नमस्कार, Chanda's Recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक तांदळाच्या पिठाचे बनवून दाखवते. त्यासाठी मी ड्रायफ्रूट्स घेतलेत, एक नारळ ओला फोडून घेतले, त्याचे किस करून घेतले, एक वाटी थोडंसं कमी गुळ घेतलं आहे. आता आपण गॅस चालू करून त्यावर कढई ठेवले, एक चमचा तूप टाकले, त्यात आपण पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स टाकून चांगलं तुपात परतून घेऊया. नंतर त्यामध्ये एका नारळाचा किस करून घेतला मी, एक वाटी झाले, त्यात टाकूया. नंतर तुपामध्ये चांगलं परतून घेऊया. चांगलं तुपामध्ये परतून घेतलं खोबऱ्याचं किस. नंतर आपण त्यात गूळ घालूया. तर एक वाटीला थोडंसं कमी घेतलं आहे मी, पण ते पण चांगलं तुपात परतून घेऊया. गूळ खोबरं तूप चांगलं मिक्स झालं पाहिजे. तर थोडा वेळ चांगलं हलवायचं आणि चांगलं मिक्स झालं की आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पूर्ण चांगलं मिक्स झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर थंड झाल्यानंतर मी वाटीत घेते. तर मस्त असं सारण तयार झाले मोदकाचं. तर वाटीत काढून घेतले, त्याच वाटीने एक वाटी मी पीठ घेतले. तर तांदळाचं पीठ घेतले एक वाटी. आता आपण गॅस चालू करूया आणि त्यावर कढई ठेवूया. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा एक चमचा तूप टाकले, नंतर त्याच वाटीनं एक वाटी पाणी आणि नंतर अजून थोडंसं पाणी घातले. झाकून ठेवूया. नंतर उकळी आली की आपण गॅस बारीक करूया. त्यात चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर एक वाटी तांदळाचं पीठ थोडं थोडं टाका, चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं, बारीक गॅस करायचा, चांगलं हलवून मिक्स करून घ्यायचं आणि एका ठिकाणी गोळा करून आपण झाकून ठेवूया. म्हणजे चांगलं वाफळून येते पीठ. मंद आचेवर ठेवायचं, थोडा वेळ झाकण काढायचं. तर मस्त असं पीठ आपलं वाफळलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ते पीठ एका पाटीत काढून घेऊया. मस्त असं शिजलं आहे, एका पाटीत काढून घेत. आता उलथन्याने हे चांगलं हलवून घेऊया आणि नंतर झाकून ठेवूया थोडा वेळ. तर झाकून ठेवते. आता गॅस चालू करूया. त्यावर आपले मोदक वाफवून घ्यायचे, त्यासाठी डबा ठेवला आहे मी इडलीचा, त्यात पाणी ओतले. नंतर चाळणी ठेवली आहे, त्या चाळणीला तेल लावून घेतले. आता आपण बारीक गॅस करून ठेवूया. तर मोदकाच्या पात्राला पण आत साच्याला पण मी तेल लावून घेतले किंवा तूप लावून घ्यायचं. थोडंसं पीठ घेऊन हाताला कोमट पाणी घेऊन चांगलं मळून घ्यायचं, चांगलं मऊ असं पीठ करून घ्यायचं. आणि चांगलं मळल्यानंतर आपण याचे गोळे करून घेऊया. तसे मी गोळे करून घेते. तर लुसलुशीत असं पीठ छान करून घ्यायचं. तर असे सहा गोळे झालेत. सगळ्या पिठाचे मी असे गोळे करून घेते. हाताला पाणी लावून दुसरं पण पीठ चांगलं मळून घेते आणि त्यात आपण गोळे करून घेऊया. तर सगळ्या पिठाचे मी गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला मोदक करायला लवकर करता येतील. आता आपण साच्यामध्ये एक पिठाचा गोळा घालूया. तर आतनं तूप लावून घेतले मोद पात्राला, हाताला बोटाला पाणी लावायचं आणि आत हे दाबत जायचं, एकसारखं आत दाबायचं.
असं एकसारखं दाबून घेतलं की त्यात आपण मोदकाचं सारण त्यात भरूया. गूळ खोबऱ्याचं जेवढं बसतं तेवढं घालायचं. आणि नंतर थोडंसं पिठाचा गोळा त्याला लावायचा आणि कडन असं चिटकून घ्यायचं, आत चांगलं दाबायचं, अलगद असं काढायचं. तर मस्त असं मोदक आपला तयार झाला आहे. मस्त असाला शेप पण आला आहे. तर मी अलगद काढून घेतले. तर बघा कसं झालं आहे ते. तर ताटात ठेवलं आहे, मस्त असं त्याला आकार आला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा पण गोळा त्या मोदक पात्रात घालते. बोटाला पाणी लावूया आणि असा दाबूया कणिक आणि असं याला होल करायचं आणि आत थोडंसं कडाला थोडं पीठ काढून घ्यायचं. नंतर त्यात गूळ खोबऱ्याचं सारण घालायचं. नंतर मध्यभागी थोडंसं पिठाचं तुकडं थोडंसं पीठ लावायचं आणि अलगद ह्याला चिटकून घ्यायचं आणि नंतर हे झाकण काढायचं. तर मस्त असं हे पण दुसरं पण मोदक आपलं तयार झालं आहे. मस्त असा शेप आला आहे. अशा पद्धतीने मी अजून करून घेते. करायला एकदम सोपं आहे. तिसरा पण गोळा घातले, बोटाला पाणी लावून हे आत असं दाबून घेतले आणि होल करून घ्यायचं आणि त्यात अलगद असं गूळ खोबऱ्याचं सारण त्यात भरायचं. असं दाबायचं, नंतर थोडंसं पीठ लावायचं, नंतर अलगद असं दाबून घ्यायचं. नंतर आपण हे टोपण उघडायचं. तर तिसरं पण मोदक असं मस्त असं झालं आहे, मस्त असा शेप आला आहे. तसं चौथं मी करून घेतले. अशा पद्धतीने आपण हे सगळे मोदक मोदक पात्रातून करून घेऊया. तर अशी पाच मोदक केलेत मी. तर उरलेले सगळे मोदक मी करून घेते. तर सगळे मोदक करून घेतले. तर हे शेवटचा मोदक करून घेतले. तर मस्त असे मोदक आपले तयार झाले. डब्यातलं पाणी पण गरम झाले. आता आपण चाळणीमध्ये मोदक ठेवूया. तर पाण्यात बुडून असे मोदक ठेवायचे म्हणजे चांगले वाफले जातात, ओलसरपणा असल्यामुळे मोदकला. तर सगळे मोदक मी असं चाळणीमध्ये ठेवून घेते. जेवढे बसते तेवढे आपण ठेवूया. तर सगळे मोदक आपले ठेवून झालेत. आता आपण झाकूया. दहा मिनटं मंद आचेवर ठेवायचं, नंतर झाकून काढायचं. तर मस्त असे आपले मोदक शिजलेत, वाफवून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये ठेवूया काढून. तर सगळे मोदक मी प्लेटमध्ये काढून ठेवते. तर उरलेले मोदक पण आपल्याला अशाच पद्धतीने वाफवून घ्यायचे. तर सगळे मोदक ठेवलेत ह्यात. आता दुसरे पण आपण वाफवून घेऊया आणि ते पण ताटामध्ये ठेवूया. तर दुसरे पण मोदक मी वाफवून घेते. तर वाफरलेत, आपण झाकण काढूया आणि ते पण प्लेटमध्ये काढून ठेवूया सगळे. तर एकवीस मोदक आपल्याला काढून घ्यायचे नैवेद्यासाठी. तर एकवीस मोदक मी ठेवलेत, उरलेले सहा मोदक बाजूला ठेवलेत. तर मस्त असे एकवीस मोदक मी ताटात नैवेद्यासाठी काढून ठेवले. तर नैवेद्य तयार केले, त्यावर तुपाची धार सोडले. तर मस्त असे नैवेद्याचे आपलं ताट तयार झाले. नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.